भावांनो, उत्सव देवीचा आहे, सगळ्या महिलांमध्ये देवीच बघा. नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर सावंतवाडीतील नमिता सावंत यांनी एक अनोखा उपक्रम राबवून समाजास महत्त्वाचा संदेश दिला आहे. महिलांमध्ये देवीचं रूप पाहण्याचं आवाहन करत त्यांनी हातात फलक घेऊन जनजागृती केली. स्त्रियांवर होणारे अत्याचार आणि अन्याय आजही समाजात सुरू आहेत. या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केलं जात असल्याबद्दल चिंता व्यक्त करत नमिता सावंत यांनी हा संदेश देण्याचा निर्णय घेतला. भावांनो, उत्सव देवीचा आहे, सगळ्या महिलांमध्ये देवीच बघा, असा संदेश त्यांनी आपल्या फलकावर लिहिला होता. नवरात्रीच्या काळात स्त्री शक्तीचा सन्मान केला जातो, पण रोजच्या आयुष्यात महिलांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. याच पार्श्वभूमीवर नमिता सावंत यांनी देवीचं रूप धारण करून राज्य सरकारमधील लाडक्या भावांना आणि संपूर्ण समाजाला स्त्रियांचं रक्षण करण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची विनंती केली आहे. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांनी हातात घेतलेला फलक आणि त्यांनी दिलेला संदेश समाजासाठी एक प्रेरणादायी पाऊल आहे.
आताच्या होणाऱ्या अत्याचारांवर आणि अ, सगळ्या दृष्टिकोनातून मला हे जगाला सुचवावं असं वाटतं. हे अत्याचार जे आहेत ना, ते लहान लहान मुलींवर होत आहेत आणि अ, त्याला पाठिंबा कोणच देत नाही. सगळ्या गोष्टींना होणारा त्रास आम्हाला भोगावा लागतो स्त्रियांना, म्हणून हा त्यांना संदेश आहे. त्या भावाला एकच सांगेन की अ, प्रत्येक मातेला म्हणजे स्त्रीला माते समान बघा, तिच्यावर वाईट दृष्टीने नका बघू. अ, कारण अ, जर स्त्री या जगात वाचली तरच पुढची आपली अ, पिढी येईल, चालेल, सगळं चांगलं होईल.